आमचं जे घडलं ते सांगतोय आम्ही.
आम्ही तिथं एक वर्षापासून आम्ही रक्त आटून आम्ही प्रेमानं येऊन राहिलो आणि प्रेमानं निवेदन करून राहिलो.
त्या एक आम्ही जे सांगतोय, आरोप लावतोय, आम्ही प्रेमानं आजही प्रेमानं जाऊ.
पण तुम्ही त्याचा कधीही आमचं- आमची भावना तुम्ही दा-
आम्ही डॉक्टर बाबासाहेब आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला मानणारे, बाबासाहेबांचं संविधान मानणारे, कायदा हातात न घेणारे आम्ही लोक आहोत.
आज तुमच्यावर जर म्हटल्याबरोबर तुम्ही एकदम उठून राहिले, हे चुकीचं आहे.
नाही तर आम्हाला या कॅबिनमध्ये काही करायचा
बोला दीपक भाऊ, दादा बोला.
बरोबर
म्हणून दहा दिवसाच्या आत.
तर आता आपली प्रशासनाची भूमिका काय आहे?
हा.
म्हणजे बघा, स्टे झाले, स्टे नाही आहे. आता प्रशासनाची भूमिका काय आहे ते तुम्ही आम्हाला विशद करा, म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं समोरचा निर्णय घेऊ.
गायकवाड साहेब, आपण काय करू, उद्या कलेक्टर साहेब आहेत, सर आम्ही
हा.
हा विषय एक तर मला विषय माहीत नाही
सर आम्ही हा विषय सरांपुढे ठेवतो उद्या.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक
आणि अधिकार पण माझा नाही.
आपण त्यांनाच भेटलो असतो.
आहे, ठीक आहे.
मी आज आता कोण नाही त्यांच्या वतीने येतोय आणि तुमच्या
बरोबर आहे की नाही? आपण त्यांनाच भेट.
राहिले उद्या
साहेब, आम्ही सांगितलं होतं, आम्ही ही आजचं जे, साहेब ऐकून घ्या, आमचं जे आजचं स्मरणपत्र होतं आम्ही तीन दिवसापासून Social मीडियावर व्हायरल करत आहे.
ऐकून जा घ्या त्यांचं काय म्हणणं आहे ते.
तुमच्या पूर्ण पोलीस प्रशासनाला माहित आहे, पूर्ण शासन प्रशासनाला माहित आहे. तुम्ही आज तर एक तर कलेक्टर साहेब गेले, आमची त्याच्याबद्दल काही नाराजगी नाही आहे. त्यांना प्र-, त्यांनी तुम्हाला चार्ज दिला असेल कोणाला, त्यांनी सांगायला पाहिजे होतं काही असं असं निवेदन मिळालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं, त्यांचं पूर्ण जे म-, म्हणणं आहे ते पूर्ण समजून घ्या. एक तर त्यांनी पूर्ण ऑथॉरिटी द्यायला पाहिजे होती. दुसरा विषय आम्ही बोललोय त्याच्यात की मनपा आयुक्त यांना त्या इथं हजर करा, तो हरामखोर विधी अधिकारी तो कुठे त्याला हजर करा इथं. जोपर्यंत चव्हाण येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही.
संसदीय शब्द बोलू नका.
नाही नाही ते आम्हाला काहीच माहित नाही.
नाही, हकीकत सांगतोय जे घडलं
साहेब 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 भट्टर साहेब,
आणि विषय हा जागेचा आहे साहेब, आमच्या घराचा असता वाघमारे साहेब, आमच्या घराचा जर वा-, विषय असता तर कदाचित आम्ही इथं आलो नसतो, आम्ही पाल टाकून बसलो असतो.
सांगतोय आम्ही.
पण हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या जागेचा विषय आहे म्हणून आम्ही आज इथून उठत नाही. जोपर्यंत मनपा आयुक्त इथं येत नाही आणि विधी अधिकारी चव्हाण इथं येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही. तुम्ही बोलावा त्यांना इथं.
तुम्ही बोला. घ्या. मी काय म्हटलं, माझं कसं मत आहे की आज बैठक ऐकून घ्या साहेब.
तिथं करा लागतं.
तुम्ही जे बोलले ना, तुम्ही जे बोलले की आज बैठक लावतो, उद्याला बैठक लावतो, उद्याला बैठक लावतो, पण आम्ही हा जॉब विचारायला एकाने आलो, तिथे एका वर्षा पहिले मिटिंग लागली होती याच महिन्यामध्ये, तर त्या एका वर्षामध्ये काय झालं?
नाही, उद्या साहेबांना सांगतो.
नाही, तुम्ही सांगा, परवाला लावा ना बैठक.
साहेब, मागच्या सारखं झालं पाहिजे. तुम्ही आम्हाला इथं म्हणता की बैठक लावा, मग बैठकच लागत नाही. कसं आम्हाला पत्र येऊन आले.
आले
धन्यवाद साहेब, लवकर आल्याबद्दल.
अरे याला काहीच माहित नाही साहेब, काहीच माहित नाही. मी सांगतो ना, चार वेळा बोललो मी. नाही नाही, चार वेळा बोललो मी.
साहेब, याच्या आधी मीटिंग मध्ये आले होते, हे आले होते.
तुम्ही तिथं विधी अधिकारी आहे, तुम्ही काय करू राहिले तिथं? शासनाचा पगार तुम्ही फुकट घेऊन राहिले साहेब.
तिला तारीख तारीख माहिती आहे?
पागल समजले का आम्हाला तुम्ही?
तारीख माहिती आहे तुम्हाला?
राजेश भाऊ,
तारीख माहिती आहे का
तुम्ही काहीच करत नाही तिथं काम. पहिले आलं याचं निलंबन आणि त्याच्यानंतर सगळं काम.
ओ, तुम्ही तुम्ही तुम्हाला तारीख माहिती आहे का?
तुम्ही काहीच करत नाही साहेब तिथं.
बरं, आता स्टेटस काय?
आम्हाला माहित आहे.
आता
मी तुम्हाला भेटतो की नाही भेटत तिथं? किती वेळ भेटतो तुम्ही? काय म्हणता मला काहीच माहित नाही. तुम्ही चुत्यापणा धंदा नको करू. आमच्या घराचं काम नाही ते.
त्यांना बदलून टाका.
बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकात जागाचा विषय आहे तो.
आता आता स्टेटस काय सांगा साहेब, सगळ्या सांगू, कानात
ठीक आहे.
काही स्टेटस माहित नाही साहेबांना.
नको सांगा, कानात नको सांगा.
साहेब वाघमारे साहेब यांना काहीच माहिती.
ऐकून तर घ्या.
मी तुम्हाला पहिलेच सांगितलं साहेब,
ऐकून तर घ्या.
अहो, वाघमारे
आमचं मन आहे, मी आत्मदहन करेन साहेब इथं ऑफिसमध्ये सांगून ठेवतो. मी मी बाबासाहेबांसाठी डिझेल घेऊन येईन अंगावर. मी आताच सांगतो, नाही तर याला यांना पूर्ण माहिती आहेच नाही यांना माहिती.
बरं, आता तुम्ही दोन मिनिट, आता तुम्ही काय
आम्हाला तुम्ही भावनिक करू नका.
तुला
आम्हाला सांगा.
सध्या प्रकरण आहे, अंतिम हिअरिंग लागलं
बरं बरं आता त्याच्यावर स्टे आहे का?
स्टे आहे का सध्या?
थांबा, ऐकून घ्या.
स्टे आहे का?
अरे काय थांबा थांबा ना,
काहीच नाही, काहीच माहित नाही झाले साहेब.
स्टे आहे का? स्टे आहे का त्याला?
त्याला सांगू सांगू द्या त्याला.
स्टे आहे सध्या, स्टे आहे.
ठीक आहे.
सध्या स्टे आहे.
बर,
मग सध्या स्टे आहे तर मग हिअरिंग कशी होईल?
बा
फायनल हिअरिंगची तारीख कुठली आहे?
हिअरिंग लागेल, हिअरिंग सुरूच आहे ना आता.
हा
काय केलं मग तुम्ही आतापर्यंत? काय केलं दाखवा. तुम्ही लिस्ट दाखवा तुमची पटापट दाखवा.
दाखव.
ते दाखव ना, कागद दाखव.
मोबाईलवर मोबाईलवर दाखवा. समोरची तारीख कधी आहे? समोरची तारीख विचारा.
दाखव.
मोबाईल नको पाहू, पहिले तारीख सांगा किती आहे समोरची. साहेब साहेब पहिले तारीख विचारा. तारीख कधी आहे विचारा.
तीन महिने हा दोन वर्षापासून आहे, तीन वर्षापासून आहे.
हायकोर्टाची तारीख कधी आहे विचारा. आम्ही जर खोटं बोलत असेल तर हायकोर्ट तारीख विचारा. काहीच माहित नाही साहेब.
अरे यार, तू काय पेढे देऊन आला?
साहेब, साहेब,
एक दिवस पहिले माहित
हा, काही पेढे देऊन आला आम्हाला.
साहेब,
आहे, उद्या संध्याकाळी आठ वाजता लागते.
हा, कितीदा जाणार तुम्ही फायनल केला आहे.
आपण हे माहित करतो. किरण किरण भाऊ सर्व आहे.
अमरावती येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा प्रश्न हा गेल्या दोन हजार सोळापासून सुरू आहे आणि महानगरपालिकेत सुद्धा ठराव पारित होऊन महानगरपालिकेचे नगरसेवकांनी, आंबेडकरवाद्यांनी, सर्व पक्षीय आंबेडकरवाद्यांनी जवळपास तीन कोटी नव्याण्णव लाख रुपये जमा केलेले आहे आणि हे इथे कलेक्टरांकडे जमा आहेत. मला वाटते आजपर्यंत त्याचं व्याज हे सहा कोटीच्या जवळपास गेलेलं असेल. पण काय झालं, हे प्रकरण तारीख पे तारीख तारीख पे तारीख होत आहे. याच्यात काहीतरी कोणीतरी राजकारण करत आहे, आपापल्या मनाने आपापल्या बाजूनी मांडत आहेत. आमचं म्हणणं हेच होतं की तेवीस सहा तेवीसला तेवीस सात ला मागच्या वेळेस अमराव दर्यापूरचे आमदार जे आता खासदार आहेत त्यांनी विधिमंडळामध्ये मागच्या वर्षी ठराव मांडला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या जागेसंदर्भात अमरावतीमध्ये आंदोलन चालू आहे, ही जागा दिली पाहिजे. तर त्यांना महसूल मंत्र्यांना उत्तर दिलं की आपण तात्काळमध्ये आपण याचा मार्गी लावू. लगेच मग दुसऱ्या दिवशी अमरावतीच्या अमरावती शहराच्या आमदार सुलभाताई खोडके त्यांना असं वाटलं की बा बड दर्यापूरचे आमदार प्रश्न मांडत आहे तर त्यांनी अमरावतीच्या मतदारसंघात येत असल्यामुळे त्यांनी प्रश्न मांडला तोच लगेच विधी अर्थमंत्री अजित पवार यांच्यासोबत बैठक लावू म्हणून असं सांगितलं गेलं. ह्या दोघांनी प्रश्न का मांडला म्हणून तिसऱ्या आमदारांनी, बडनेरेच्या आमदारांनी माननीय रवी राणा यांनी तो प्रश्न सदनात मांडला. त्यांनी म्हटलं की मी मुख्यमंत्र्यासोबत मीटिंग लावतो, पण सर्वांनी आम्हाला हा पेढा दिला. अजूनपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा, स्मारकाचा प्रश्न मार्गी लागला नाही. आणि जो गठ्ठानीची जो म्हणतो माझी जागा आहे, गठ्ठानीचा जो वकील होता आज तो पी पी झालेला आहे, आम्हाला तो वकील नको आहे. आणि जर हा निक आणि काय होऊन राहिलं, तारीख पर तारीख, तारीख पे तारीख हायकोर्टामध्ये हे प्रकरण दोनशे सव्वीस दोनशे तेवीसवर सुरू आहे. आमचं म्हणणं, मागच्या वर्षी कलेक्टर ज्या दिवशी आमचे निदर्शने होते, ज्या दिवशी सदनात प्रश्न मांडला गेला त्या दिवशी कलेक्टर जॉईन झाले. त्यांनी हे आम्हाला आश्वासन दिलं होतं की बा हे प्रकरण मी तात्काळ मार्गी लावू. दोन बैठका झाल्या मनपा आयुक्तासोबत, विधी अधिकाऱ्यांसोबत, सर्वांसोबत लागलं, पण आजच्या तारखेपर्यंत एक वर्ष झालं तरी मार्गी लागलं नाही. आमचं म्हणणं हेच आहे की दीक्षाभूमीच्या प्रकरणासारखं याला गालबोट लावण्याचा इथला शासन प्रयत्न करत आहे. जर दहा दिवसाच्या आत जर हे प्रकरण आमचं मार्गी लागलं नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची जागा आम्ही ताब्यात घेऊ, मग वाटेल ते आम्ही करू. जर आमच्यावर केसेसही लागल्या तरी आम्ही त्या केसेसला घाबरणार नाही, कारण की जागा ही बी टेनमध्ये आहे. ब्रिटिशकालीन जागा होती, ब्रिटिशांनी ख्रिश्चन मिशनरीला दिली, ख्रिश्चन मिशनरीनी एकाला ते बी टेनमध्ये जागा दिली आणि ती जागा ही शासनाची जागा आहे. म्हणून आमची विनंती राहील याच्यात राजकारण न करता दहा दिवसाच्या आत जर जागा आम्हाला दिली नाही तर याचा ताबा आम्ही, आमच्या आंबेडकरवादी हे सर्व हे ताबा घेतील. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी किंवा स्मारकासाठी आम्हाला वाटेल ते करावं लागेल तर ते करू आम्ही. जय भीम.
काहीच नाही, एक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या जागेसाठी एक वर्ष अगोदर आम्ही इथं आंदोलन केलं होतं. तेव्हा जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला सांगितले होते की आम्ही हे जागेचा पूर्ण आम्ही जो विषय आहे हा आम्ही तुम्हाला करून देऊ, ती जागा तुम्हाला हस्तांतरित करून देऊ. पण आता एक वर्ष झालं, त्यानंतर अमरावती शहरातील, अमरावती जिल्ह्यातील किती धार्मिक स्थळे, किती मंदिर अशा ठिकाणी निधी टाकण्यात आला, सर्व गोष्टी झाल्या. पण या ठिकाणचे भूमाफियांनीसुद्धा या ठिकाणच्या जागा बळकावल्या, त्या जागेचे पैसे भरून शासनाने त्यांना सपोर्ट केला. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी आतापर्यंत कोणीच समोर येत नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या विषयाला घेऊन आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना स्मरणपत्र दिले की दहा दिवसाच्या आतमध्ये जर हा विषय तुम्ही मोकळा केला नाही तर आम्ही दहा दिवसानंतर पूर्ण आंबेडकरवादी संघटनेच्या वतीनं आम्ही आत या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आमरण उपोषण करू. आणि असं आम्ही त्यांना ठिय्या आता ऑफिसमध्ये आम्ही आंदोलन ठिय्या आंदोलन केले तेव्हा आम्ही त्यांना सांगितले.
हो, तिन्ही आमदारांनी त्यावेळेस हे प्रश्न मांडले होते विधानसभेत आणि आताचे खासदार काय करणार?
नाही, त्या त्या विषयावर मी त्या तीन आमदाराच्या विषयावर आणि खासदारांच्या विषयावर या ठिकाणी बोलू शकत नाही. हे आम्ही दहा दिवसानंतर काय करू तेव्हा आम्ही ते आंबेडकरी जनता तुम्हाला रस्त्यावर दिसेल आणि या तीन आमदारांना काय धडा शिकू ते आम्ही तुम्हाला दहा दहा दिवसानंतर तुम्हाला दिसेल. त्यांचे पुतळेसुद्धा आम्ही जाळू शकतो किंवा त्यांच्या घरावर जाऊन आम्ही निषेध तोडी निषेधही करू शकतो.